तर सगळ्यांना आता वाजले 5 वाजले बघा. 5 वाजता ब्लॉगची सुरुवात करते. आज दिवसभर मी काही ब्लॉग घेतला नाही, पण दिवसभर पण मी लय कामं भरपूर केली बघा. सगळ्यात अगोदर मी सगळा नाश्ता बनवला, स्वयंपाक केला आणि वरनं खालनं सगळी फरची, बाथरूम आहे ती धुवून एकदम चकाचक केलेत बघा. आणि मी थोड्या वेळ झोपली पण होते, लय कंटाळा आलता म्हणून झोपून आले खाली. आपण तोपर्यंत चिकन आणलं बघा. तर मी इकडं आता चिकन बनवणार आहे. इकडं मी चिकन टाकले वाफलायला, तर पाणी वाटायचे गरम करून. आज आहे बघा 1 डिसेंबर आणि पिवड्याला घेऊन आल्या तात्या. पिवड्या, पिवची पण गन पावडर राहिली करायची बघा. झोपेतनं उठली.
ये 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 ये.
पण नवीन वर्षाच्या सगळ्यांना शुभेच्छा माझ्याकडनं म्हण पिवड्या.
नवीन शुभेच्छा.
शुभे आशीर्वाद देत आहे, शुभेच्छा देत आहे.
शुभेच्छा.
नवीन वर्षाच्या माझ्याकडनं पण तुम्हाला लाख लाख शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
हाय पुढे नेमकी मम्मी काय करती, तिला आवडतं बरं का मी जी करते ती. अगं थांब, नाही झालं, झालं ना आणखीन करून ते शिजायचे वापलाय टाकले.
थांब. होतंय, थांब.
पिहूला पण लय आवडतं बघा आणि पिहू पण खाते. कशी बघती पिवल्या, गुदू गुदू
आहो आहो.
उड्याची मार कुठं नको पालत करचे. ए आपण तुम्ही येतोय,
काय लागा?
कधी आलात?
आणि तू काय करते?
मी मला वाटलं कृष्णाचा आला म्हणून मी कॅमेरा घेऊन आली होती.
आणि मग सीन नाही का?
कोण
आता आता बाहेर बसली होती कृष्णन त्याची आजी.
कोण? आजी आजी नाही, आपा सोबत असन. पिहूकडे बसा की.
आजी आता बसली होती पायरीवर.
हा होत्या आत्या.
वाट बसली होती, आता आली घरातून.
मी हुकलो होतो ना जरा.
हा, तुम्ही कुठं होता? हुकला होता होय.
कस काय?
मी पलीकडून असं पुढे चाललो होतो.
हा.
हा, अलीकडे यायचं सोडून पलीकडे चाललेला होय.
हा, पलीकडे गेलो होतो आणि मग परत तुम्ही दिसल्यावर मग इकडं आलो.
हा,
म्हणलं हो, मग मी बाहेर गेलो ना, तुम्ही आता आलो.
होय, मी वाट बसली, मग गेलो रडायला लागली, मग घरात आली मग आता. हा, तसं झालं असं. बस.
बसा.
आणि तुम्ही काय करता? माझी सुट्टी करता.
मी ना इथं बघा प्रियंका ताईंचं वडील आलेत इकडं. त्यांच्याकडनं रस्ता जरा चुकला होता, आत्या बाहेर बसल्या होत्या आता, त्याच्यामुळे लगेच आलं. बसा मी आणि
एक कुकू करायला लागली म्हणून आतमध्ये आली मी.
तर बघा प्रियंका ताईंचं वडील आलेत आणि रस्ता चुकलं होतं, ती वरती चाललं होतं, आत्या बाहेर बसल्या होत्या, त्याच्यामुळं लगेच इकडं आल्यात. मी आता चहा आणि पाणी पाणी देते आणि चहा पण करते. इकडं माझी डाळ करपायला लागली, हरभऱ्याची भाजायला टाकली.
तर चला मी पाणी देते. तर बघा इथं मी चहा ठेवलाय आपणसाठी आता.
हा, तेच करते
<laughs> नाही, मी आता करते. इकडे बघा आपणने बूट आणलाय पिहूला आणि कृष्णा बूट घालतोय इकडं पिहूला. आव आव बूट आणलाय की तुला? हे हिला वाटतं हे काय आणलंय, त्याच्यामुळे रडायला लागली आता पिवळे. राहू दे, मी घालते तिला.
हो, उभा राहिला घालू का कृष्णा, उभा राहिला घालू
मी पिहूला बूट घातल्यानंतर दाखवते.
त्याला.
चल चल.
इकडे बघा मी पिहूला बूट घातलाय आता आणि त्या बुटाला लय भेळा लागली पिवड्या,
कोण कोण झालं बाबाला? कुणू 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 ए ए का का घातला पाय तुझ्या?
लय घाबरती बूट घातला म्हणत.
का घातला? कुणी घातला पाय तुझ्या? कुणी घातला? कुणी घातला? आता आपण लय मारलं. हा? का आणला नाही. ए कृष्ण चल आण आण तुझी नाद लागली.
आपण तुम्ही बूट आणला म्हणजे बुटाला बघूनच भेळ लागली की.
नाही
आता कसं कृष्णा गपची बस.
नाही.
ना बाबू चल चल.
अयो गाव, अयो बुटच टाकून दिला. अयो पोरगी बूट काढल्यानंतर गप बसायला लागली. अयो किती नाटकी या.
नाही. हे म्हणतात
अरे तुझं पाय मोठं आहे तर
हाय.
ए कृष्णा गप्पा बस की, बार काय का मोठा आहे ना तू.
तुला अक्कल आहे का?
पिहूचा बूट घालतोय, केवढस बूट आहे ती कृष्णाला बसणार आहेत का?
तो कुठं घाल, तो तो घाल, तो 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 घाल.
कृष्णा बूट घालतोय कार जावा तिला नादी लावा आता. तर बघा चिकन शिजण्यापेक्षा शिजायला टाकले चिकन मी, म्हणलं चिकन शिजत तोपर्यंत खालचं दाखवा तुम्हाला. लसूण इथे लावलेला काय काय लावले ते दाखवते आत्यांनी. आणि प्रियंका ताईंचं वडील आले, त्यांना चहा पाणी ते केलं. आणि पिहूला जी बघा आप्पांनी बूट आणलाय छोटासा, तर तिच्या पायात बूट घातलाय. पिहू इतकी रडती इतकी रडती, त्या बूट काढून आत्यांनी फेकला तेव्हा आवाज तिचा कमी झाला रडायचा, आवाज पण कमी झाला. आणि ती बूट बघितला तरी ती रडती, का तर कधी सवयच नाही बूट घालायची त्याच्यामुळं. आता आत्यांनी घेतलंय, आणखीन पण रडती. आपण जायचे बघा कामाला, त्याच्यामुळे आता संध्याकाळचे वाजले 6 वाजल्यात, त्याच्यामुळे आता भाजी पटकन टाकते आणि भाकरी पण करून घेते. पण हवा इथं आळूची पानं पण अशी मस्तपैकी आल्यात आणि लसूण आलाय बघा असा मस्तपैकी उगवून, त्याला पाणी द्यावं लागल. ही मागणं लावलेलं आहे आणि जी मोठं मोठं आहे ना ते सगळ्यात अगोदर लावलाय लसूण. आणि आत्यांनी इथं कोथिंबीर लावलेली दिसते बघा, धने ती टाकल्या एवढ्या ह्याच्यात दिसतात बघा त्या कढीपत्त्याच्या रोपापर्यंत. आत्या म्हणल्या धुणं टाकते मी ह्याच्यामध्ये. आणि मिरच्याची पण 2 रोप आहेत मस्तपैकी.
इथं लय माळवं येत आहे बरं का लावलं तर. ह्याच्या आधी मी माळवं इथं लय लावलं होतं, काय काय वेगवेगळं लावलं होतं, वांग्याची ती पण घुस आहे त्याच्यामुळे म्हणलं घुस काय ठेवणार नाही. आणि कारल्याचं पण बघा, कारलं वरती झाडाला आलंय, बारकुसच आहे. तिथलं कारलं काढलं बघा त्या दिवशी व्हिडिओमध्ये कारलं त्या मयूर भाऊजींनी खाल्लं होतं आणि मी मिरची खाल्ली होती. तर चला आता मी घेते स्वयंपाक करून, तुम्हाला पण दाखवते. तर बघा माझी भाजी पण टाकून झाली, भाजी पण आणि भाकरी पण. आणि मी सगळं किचन कट्टा इथे आवरून घेतला, भांडी पण घासून घेतले. आणि चिकनची भाजी दाखवता आली नाही बरं का. अशी मी चिकनची भाजी आणि भाकरी बनवल्यात, हे अशा भाकरी बनवल्या ज्वारीच्या. आणि लगेच किचन कट्टा इथे आवरून पुसून इथे घेतला, का तर मी सगळंच हे केलं होतं, दळून आणल्यात, डबं इथे घासून ठेवल्यात, पीठ वतायच्यात मला आणखीन. आणि सगळं असं स्वच्छ करून घेतलं बघा सकाळ. आणि लेकरांनी सगळं लगेच लगेच घाण केलंय बघा इकडं. हा बघा कसं केलंय पिहूने आणि कृष्णाने राडा करून. तर इथलं पण मला आवरायचं, नीट ठेवायचं आता सोप्यावरचं. तर आता मी वरती चालले, वरचं दाखवते. वरती लाईटी ती लावावं लागते. पलीकडे शंभू बसल्यात, कसला अंधार आहे. शंभू, लाईट लावाय काय झालं?
लावली की.
अहो इकडं बघा कसलंय.
मी इथं बसल्या, मग मी इथेच लावली.
आणि शंभू बसलेत बघा इथं. आता मी लावते लाईटी पलीकडल्या. लय अंधार आहे सगळं रूममध्ये, का तर इकडं कोणच येत नाही, अंधार असल्यामुळं भीती वाटते. तर बघा सगळे बाहेरचे इथे लाईटी लावल्यात आणि मी गल्ल्यामध्ये पैसे टाकते. तुम्हाला माझा गल्ला पण दाखवते बघा. ही बघा असा गल्ला आहे आणि ह्याच्या महागनं पैसे टाकावं लागतात इकडनं. किती रुपया, 5 रुपये आहेत ह्याच्यामध्ये टाकते. अशी चिल्लर मला गवली की मी ह्याच्यामध्ये टाकते. आता ही जवा भरण तवाच काढणार. बघा असं मला ह्यांनी बारकुसा गल्ला दिला, नाही तर मी डब्यामध्ये चिल्लर सासवायची, का तर कुठं पण घरात चिल्लर मला दिसायची, कुठं पण मी उचलून घ्यायची आणि नीट ठेवायची. म्हणून त्यांनी मला गल्ला आणून दिला. मला म्हणले ह्याच्यात पैसे सासव. आता 5 रुपये टाकले, त्या दिवशी 2, 5, 10 काय घेऊन ती टाकते पैसे त्याच्यामध्ये, का तर लेकरांकडनं मोठ्या माणसांकडनं चिल्लर असलेली ती जागेवर सोडून देतात, त्याच्यामुळे मी साचवून ठेवते चिल्लर. आता बघू भरल्यानंतर तुम्हाला दाखवते मी भरल्यानंतर सगळं ते टाच कधी भरण काय माहिती. तर आता चला पिहूकडे जाते, स्वयंपाक इथं झालाय. पिहूचं तर अवतार राहिलाच नीट करायचा. तर चला खाली जाते. आज मी सगळं स्वच्छ करून घेतले, गॅलरी ती रूम ती पलीकडले रूम सगळं पुसून घेतले. आता मी चालली खाली. कृष्ण कुठे गेला? गेला नाही तर कोणच नाही.
कृष्णा पण बाहेर गेला. पिहू बुटाला बघून भीती. चला बूट घेऊन जाऊ आपण पिवड्याला. इथं किचनमध्ये बूट आहे, तिचं बूट इथं आहे. आता ती ह्या बुटाला बघून भीती, तिची भीती घालवायची आता बूट घालून. कधी भीती जाती का नाश ठाव. तर चला आपण आता बाहेर जाऊ. तिथे तर आत्या आणि कृष्णा आत्या तिकडेच बघा.